मित्रांनो, सैराट या चित्रपटातून प्रसिद्ध झालेला परश्या म्हणजेच अभिनेता आकाश ठोसर हा सध्या गायब झाला आहे. अभिनेता आकाश ठोसर याचा सोशल मीडियावर प्रचंड मोठा फॅन फॉलोविंग आहे, त्यामुळे तो त्याच्या चाहत्यांच्या संपर्कात नेहमी राहत असतो. मात्र आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार आकाश हा मागील एक वर्षापासून त्याच्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नाहीये. मागील एक वर्षापासून आकाशने त्याच्या इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर एकही पोस्ट केलेली नाहीये. 20 जानेवारी 2024ला आकाशने त्याचा फोटो शेअर करत शेवटची पोस्ट केली आहे आणि तिथून तो सोशल मीडियावरनं गायब झाला आहे. याशिवाय तो बऱ्याच काळापासून मीडियासमोरही आलेला नाहीये. त्यामुळे आकाश हा सोशल मीडियावर सक्रिय नसल्याची बाब त्याच्या चाहत्यांच्या लक्षात येताच काहींनी कमेंट करत त्याची काळजी व्यक्त केली आहे, तर काहींनी तो कुठे गायब असल्याची विचारणा केली आहे. दरम्यान चाहत्यांच्या या प्रश्नावर आकाशने अजून तरी काही उत्तर दिलेले नाहीये. त्यामुळे सध्या त्याचे चाहते त्याची काळजी व्यक्त करताना दिसत आहेत.